श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगी याते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरूंची अगम्य लीला तोची विप्रे प्रकट केला. तेने वांज महिषी दुभिली तया ग्रामी एरे दिवसी क्षारमृत्तिका व्हावयासी मागे आले तया महिषीशी द्रव्य घेऊ म्हणताती. विप्रे म्हणे तयासी नेंदू दुभते महिषेशी दावी तसे सकळी काशी क्षीरभरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दत्तहीन काल होती नाकी खून वेस नरज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांज महिषी वस्त न होता दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपतीस विस्मय करुणी तये वेळी आला अधिपती तया जवळी नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार नित्य आमुच्या मंदिरासी येते श्रीगुरु भिक्षेशी वरो नव्हती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले वांज म्हणता रागवोनी त्वरे क्षीर दोहा म्हणोनी वाक्य त्यांचे निघता क्षणी कामधेनू परिजाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा दाहोनी सर्वदळ शृंगारुनी आपुले पुत्र कलत्रासहित लोटांगणे श्रीगुरुसी घाले राजा भक्तीशी नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता नेनो आम्ही मंदमती माया मोह अंधव्रती तू दारक जगज्योती उद्धरावे आम्हाती. अविद्या माया सागरी बुडालो असो घोर दरी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तोची होसी हेळा मात्रे सृष्टी रचिसी आम्ही तो दिसतोसी मनुष्यरूप धरोनी वर्णावया तुझ्या महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तूची रक्षिता केशव चिन्मयाता जगद्गुरु. येणे परी श्रीगुरुशी स्तोत्र करी बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसते आम्ही तापसी असो येती अरण्यवास करीतोसे या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी पुत्रकलत्रसहितेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा उद्धारावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेने परी ऐशी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणी वाखानीती भक्तवत्सला श्रीमूर्ती. विनंती माझी परिसावी गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात मठ करुणी ते स्थानी असावे आम्हा उद्धरुणी म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु म्हणे विचारिती प्रकट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी भक्तजन कल्याणार्थ अवतार धरिती श्रीगुरुनाथ. राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषिनी नृपमुनी बैसोविनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परीचे वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गजतुरंग शृंगारेसी. आपुले पुत्र कलत्रेसी येवे येथेसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिताती नानापरी. वाखाणीती बंदिकारी ब्रीद तया मूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती. अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर. संतोषिनी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी. ओसगृह तयापासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भये असे धाक समस्त प्राण्या भये त्यांचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा तरी करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणोनी ग्रह ओसतसे. श्रीगुरुमूर्ती तये वेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तत्काळी येऊनी चरणी लागला. कर जोडूनी श्रीगुरुशी विनवितसे भक्तीसी. स्वामी माते तरी असी घोरांधरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वजितेसी. तू कृपाळू सर्वासी उद्धरावे आपणाते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविते करू. मनुष्यरूपे होऊनी एरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुझ. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान. कलेवरा सोडूनी जाण मुक्त झाला तक्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी आज पिनाक हाची सत्य मानिजे. श्री गुरु राहिले तया स्थानी मठ केला शृंगारुनी. नराधिप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार. परोपरी वाद्यगजर गीता वाद्य मंत्रेसी. श्री गुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी. नराधीश भक्तीसी सैन्यासहित आपण जाये. एखाद्या समयी श्रीगुरुशी बैसविता आपुल्या आंदोलिकेसी. सर्व दळ सैन्येसी घेऊनी जाय वनांतरा. मध्याह्न काळी परियेसी श्रीगुरु येती मठासी. सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधापी. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती. जैसा संतोष त्याच्या चित्ती तेने परे रहाटते. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त. प्रकट झाले लोकांत ग्रामांतरी सकळजनी. कुमसी म्हणजे ग्रामासी होता एक तापसी. त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानस पूजा नित्य करी सदा ध्यावी नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरित्र लीला म्हणी म्हणे दांभिक कळा. या काय खेळ चतुरता मला म्हणोनी निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणोनी ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकित पुढे अपूर्व असे कथा. मन करोनी निर्मळता एकचित्ते परिसतू. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय न मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इथे श्रीगुरुचरित्र गाणगापुरी पवित्र ब्रह्मराक्षसा परत्र निज मोक्ष दिधला. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतोपाख्यान सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरण नाम त्रयोदशो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.